नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपले चॅनल श्री शिवा आपले माणसे.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात आपलं चॅनल श्री शिवा आपले माणसे.
मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका. मित्रांनो, आज आपण बघितलं असेल बिग बॉसमध्ये आज कॅप्टन्सी टास्क होता. त्याच्या पहिले थोडेसे मुद्दे पण झालेले. ते मेन म्हणजे मुद्दा होता की सूरजला Ankita ही नेहमी पाण्यात बघते. सूरज विषयी नेमकी काही पण बोलत असते, कोणताही मुद्दा असो, नॉमिनेशन असो, नॉमिनेट टास्क नॉमिनेशनला पण सूरजला टाकायचा प्रयत्न करते. त्याच्यानंतर कोणतीही गोष्ट असली का Ankita जास्त करून सूरजच्याच मागे लागते. का माहिती सूरजच्या मागे का लागते Ankita?
त्या ठिकाणी पण कॅप्टनच्या इथं तिथे पण नाव लुवायचं म्हणे, कोणाचं लोहा म्हणे, सूरजचे लोहा म्हणे.
हां,
ते झालं. प्लस तिला चॉकलेटही भरायला सूरज गेला नव्हता
तरी ती मुद्दा काढला की सूरज माझ्याकडे आला, मग मी नाही म्हटले चॉकलेटला मी नाही म्हटले.
आणि मला चॉकलेट भरतोय.
तर आम्हाला एवढं दिसतंय की फक्त सूरजनी निकीला चॉकलेट भरलं होतं, पण तू सूरजला का करून करून मध्ये घेतीये? म्हणजे सूरजपासून आज तिचा काय चालू आहे माहिती का, ती बी टीममध्ये असो कोणत्या टीममध्ये असो, एक तर तिला बोलायचं सुचत नाही. नेमकी काल नॉमिनेशनच्या वेळेस तिला जान्हवीचा एक पण मुद्दा समजत नव्हता, एवढं समजून सांगते असून तिला ते समजले नाही.
एवढे मुद्दे असून तिला एक मुद्दा नाही कळाला.
आणि सूरजचं काही असलं का लगेच ती मध्ये तिच्या सूरजच्या फक्त आहे ना, ती काय करते सूरजच्या चुगल्या, सूरजच्या गोष्टी, वाईट गोष्टी दाखवायच्या व लोकांना, या गोष्टीसाठी तिचा लागोलाग प्रयत्न चालू आहे का सूरजला वाईट दाखवू आपण. आणि ते कधीपासून चालू आहे, ते जेव्हा भाऊचा प्रमो झाला होता ते दाखवलं होतं बाहेरच्या क्लिपा, त्याच्यामध्ये सूरजच्या 2-3 क्लिपा होत्या, बाकी तिचं काहीच नव्हतं. त्यापासून तिला असं वाटतंय की बाहेर फक्त सूरजच झळकतोय ते तिला माहिती आहे, त्यामुळे ती फक्त सूरजच्या कोरून कोरून मुद्दे काढते.
आणि तो पण नॉमिनेशन टास्क, जान्हवीला नॉमिनेशन करायच्या वेळेस तिने पण सूरजचा पॉझिटिव्ह नाही तर निगेटिव्हच मुद्दा घेतला. पॉझिटिव्ह मुद्दा पण घेता आला असता तिला, पण तिने नाही घेतला. का निगेटिव्ह घेतला? कारण की ती सूरजला पाण्यात पाहती. आम्ही पण ही पण व्हिडिओ बनवून टाकलेली पहिलेच की ती सूरजला खूप पाण्यात पाहती आणि तिने काल मुद्दामून तो मुद्दा उचलला. तिच्याकडे भरपूर मुद्दे उचलण्यासारखे होते. ती घनश्यामला, जान्हवी घनश्यामच्या अंगावर बसली होती, इतकी फेअर खेळत होती, ते तिला मुद्दे सांगता नाही आले, पण तिने सूरजचाच का मुद्दा घेतला? कारण की
नाही, तिचे नेमकी काय चालू आहे की प्रत्येक आता वर्षाताईचा आजचाच मुद्दा होता कोथिंबीरचा, तर मी सांगितलं होतं वर्षाताईला, मी बोलली नाही हा मुद्दा मी उचलणार होतो, पहिले निकीने उचलला.
ती का झोपलेली होती का?
हां, म्हणजे तू वर्षाताईला सेपरेट घेऊन सांगू शकले असती ना.
उचलायचा ना आधी मुद्दा.
नाही नाही ती मोठी, मी मान सन्मान ठेवते. मग तुझा मान सन्मान त्यावेळेस का बरं नाही सांगितलं? वर्षाताईला सांगायला पाहिलं होतं की कोथिंबीर टाकू नका म्हणून. मी लपून ठेवला मुद्दा, म्हणे निकीने घेतला, म्हणजे निकीने घेतला. मग तुला जर घ्यायचा होता मग तू का नाही घेतला? म्हणजे तुला दुसऱ्याचे मुद्दे असला ना त्याच्यामध्ये बळच बोलायची सवय, म्हणजे तुला दुसऱ्याची इमेज बाहेर खराब करायची, खोटं नाटं बोलून तुला तो मुद्दा चालवायचा.
हा भाऊ बोलला ना ते एकदम बरोबर आहे. ती सूरजची इमेज बाहेर खराब करायला पाहतीये.
खराब करण्यासाठी इमेज खराब करायची, याची इमेज खराब करू, त्याची इमेज खराब करू, मग त्याच्यावरनं बोलायचं. आणि तिला स्वतःला काही खेळता येत नाही, मग ते अभिजितची इमेज खराब करायला त्या अरबाजकडे जात होती, याची इमेज खराबला त्याच्याकडे जात होती.
चुकल्याखोर तर तिथं मला तीच वाटती.
मग नेमकी सगळ्यांची इमेज खराब करू आपण आणि आपण चांगलं सेफ दिसू, यासाठी त्या Ankita चा पुरेपूर प्रयत्न चालू आहे. पण बाहेरच्या लोकांना समजलेलं आहे की तू फक्त त्याच्यासाठीच गेलेली मध्ये की दुसऱ्याची इमेज करून स्वतःची इमेज चांगली बनवायची.
की तिचा गेम तर तिला खेळता अकलीचा पत्ता नाही, गेम तर खेळता येत नाही.
आणि ती तिला स्वतःचा गेम नाही खेळता येते, फक्त इमेज खराब करायचे कामं ती करते बिग बॉसमध्ये.
हां,
त्यामुळे ती सूरजची इमेज खराब करायचा प्रयत्न करते. तर अशा इमेज करू मुलीला सपोर्ट करून काही फायदा नाही मित्रांनो. आपण चांगल्या व्यक्तीला सपोर्ट करूया.
तर मित्रांनो अशा व्यक्तीला खरंच आपण बोटिंग केली नाही पाहिजे. आणि ते जाऊ दे, त्यांना बोटिंग करा या ना करा, पण आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब जरूर करून टाका.
जरूर करून टाका मित्रांनो.